रामकृष्ण हरी मंडळी, तर आज मी नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठ्या विहिरीचा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला मी शूट करून दाखवत आहे. तर आशा करतो की मित्रांनो, तुम्हाला हा माझा आजचा ब्लॉग हा नक्की आवडेल. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर मग तुम्ही पाहू शकता या विहिरीची साईज वगैरे किती मोठी घेतलेली आहे यांनी. तर पूर्णतः मी तुम्हाला व्हिडिओ कव्हर करून दाखवतो. ही विहीर जी आहे नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी विहीर आहे. तर मित्रांनो, या विहिरीला 500 फूट खोल घालायचा संकल्प हे गुरुद्वाड्याने घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता 150 फूट ही खोल झालेली आहे. तर या विहिरीमध्ये खूप सारा माल निघालेला आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला माल दाखवतो आणि या विहिरीमध्ये हायवा जाण्यासाठी त्यांनी रोड बनवलेला आहे. ती रोडची पण तुम्हाला मी शूटिंग करून दाखवतो. सर्वप्रथम मी तुम्हाला विहीर दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता ही विहिरीची जाडी जी आहे मित्रांनो खूप मोठी घेतलेली आहे. यांनी 12 इंचाची जाडी घेतलेली आहे. 1 ते 1.5 फूट लांबीची जाडी घेतलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या वाटेद्वारे जे आहे या विहिरीमध्ये हायवा जे आहे इथून येत होत्या. हायवा तुम्ही पाहू शकता, हायवाची वळण आणि ती थांबून हायवामध्ये माल भरला जात होता इथे JCBने आणि हे माल घेऊन हायवा वरती आणून टाकीत होते. तर आशा करतो की मित्रांनो, आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉन बटनला प्रेस करा, ताकी तुमच्यासाठी असेच मी नवनवीन रोजच्या रोज व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर मित्रांनो, या विहिरीचा तुम्हाला माल वगैरे कुठे टाकला आहे मी दाखवतो. तर या विहिरीचा माल टाकण्यासाठी 20 ते 25 एकर जमीन लागलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हा माल या विहिरीचा इथे टाकलेला आहे आणि या रोडद्वारे हायवा. तर मित्रांनो, या विहिरीमध्ये हायवा जाण्यासाठी या कड्या खालून जे आहे यांनी रोड तयार केलेला आहे. तर मी तुम्हाला रोडची पण शूटिंग करून दाखवत आहे. तर पाहू शकता या वाटेद्वारे जे आहे या हायवा या विहिरीमध्ये येत होत्या आणि माल अशा काढायला वर जात होत्या. तर या रोडची खोली पण मित्रांनो 50 फुटाच्या जवळपास आहे आणि माल इथं आणून टाकलेला आहे आणि खूप सारा जागी टाकलेला आहे. तर तुम्हाला पूर्णतः मी या रोडनं हायवाच्या गाडी घालून या विहिरीमध्ये गाडी घालून दाखवतो. चला तर मग मित्रांनो, आपण विहिरीमध्ये जाऊया. या विहिरीचा माल जे आहे इथं टाकलेला आहे आणि अशीच 10 ते 20 एकर जमीन लागलेली आहे माल टाकण्यासाठी. तर इथला खूप सारा माल जे आहे रोडसाठी कामासाठी घेऊन चालले. तर तुम्ही पाहू शकता इतका सारा माल निघालेला आहे की बस सांगता सोय नाही, कारण की त्यांनी हे माल टाकण्यासाठी 20 ते 25 एकर जमीन घाण केलेली आहे. त्यांनी तिकडे खूपच सारा माल निघत आहे विहिरीतून. तर तुम्हाला हे फक्त एका एकरमध्ये टाकला गेला आहे, त्याची मी शूटिंग करून दाखवत आहे. पलीकडे खूप सारा अजून माल आहे. तर आपण विहिरीपाशी आलो. तर आशा करतो की मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ माझा नक्की आवडला असेल. तर मित्रांनो, या ठिकाणाहून विहिरीमध्ये हायवा जाण्यासाठी त्यांनी रोड तयार केला आहे. तर तुम्हाला रोडच्या ठिकाणावरून या विहिरीमध्ये आपण चाललो गाडी घेऊन. आशा करतो की तुम्हाला हा माझा ब्लॉग नक्की आवडेल. जर मित्रांनो तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. साथ ही साथ बेल आयकॉन बटनला प्रेस करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
चला तर मग मित्रांनो, विहिरीमध्ये गाडी घेऊन आपण चालत आहात हायवाच्या रोडने. तर कोणी पाहिलं तर आपल्याला शिव्या देतील, त्यासाठी आपण लवकरात लवकर विहिरीमध्ये जाऊता आणि येऊता. तर या वाटेने धोंडेभर खूपच पडलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला माझा आवाज क्लिअर येत नसेल, कारण की आपण गाडीवरती आहात, तर वारं लागत आहे आणि गाडी पण जोरात चालत आहे. तर हळूहळू या विहिरीमध्ये आपण जायची कोशिश करत आहोत गाडीने. तर पाहू शकता, विहिरीमध्ये जाण्यासाठी खूप किती उंच उंच भिताड वगैरे बांधलेले आहेत, भिंती वगैरे. मित्रांनो, वाव यार, या विहिरीमध्ये जाण्याचा आनंद खूपच भारी वाटत आहे मला. तर तुम्हाला कसं काय वाटत आहे मला माहीत नाही. तर खूप दिवस झालं मित्रांनो, या विहिरीमध्ये आता गाड्या गेल्या नसल्यामुळे खूप रस्ता अवघड झाला आहे. तरी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनण्याकरिता या विहिरीमध्ये गाडी इथपर्यंत आणलेला आहे. तर इथं गाडी आपण थांबून तसंच आपण पायाने चलून तुम्हाला मी शूटिंग दाखील, कारण की इथं खूप सारा माल पडल्यामुळे आता विडी गाडी घालण्यासाठी त्रास होईल, त्यासाठी मी इथून पायाने तुम्हाला शूटिंग करून दाखवत आहे. तर आशा करतो की मित्रांनो, हा व्हिडिओ माझा तुम्हाला नक्की आवडला असेल. तर हा व्हिडिओ मी थोडा लॉंग करत आहे, कारण की आपण शॉर्ट व्हिडिओ खूप सारे बनवलेले आहेत या विहिरीवरती. तर लॉंग व्हिडिओ बनण्यासाठी आपण या विहिरीपाशी आलेलो आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, खूप सारी मोठी विहीर ही बांधलेली आहे. तुम्हाला खोटं वाटेल, खूपच एक्साइटमेंट मला वाटत आहे या विहिरीमध्ये आल्याने. तर पाहू शकता, इथूनसुद्धा खूप खोल आहे विहीर. वाव यार, पाणी पाहू शकता तुम्ही. आणि या विहिरीला खोदकाम पण भरपूर सारं केलं आहे. तर मित्रांनो, अजून 2-3 वर्ष लागतील या विहिरीला पूर्णतः बांधण्याकरता आणि पूर्णतः खोदण्याकरता. तर या पूर्णतः विहिरीला खर्चा जे आहे, तर गुरुद्वारा या विहिरीला 4 ते 5 करोड रुपये खर्चून बांधणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी इथल्या ट्रस्टीला विचारलो आतापर्यंत किती खर्च झाला आणि किती खर्च करणार आहात ते. तर मित्रांनो, या विहिरीला 500 फूट खोल घालायचं आहे. तर इथून पण खूपच खोल आहे मित्रांनो, तुम्हाला मोबाईलमध्ये वाटणार नाही, कारण की मी विहिरीमध्ये आहे आणि मला खूप मोठी साईज दिसत आहे. ज्या दिवशी हायवा या विहिरीमध्ये येतील त्या वर्षी तुम्हाला मी वरून शूटिंग करून दाखवतो किती छोट्या छोट्या हायवा वगैरे दिसतील. तर आशा करतो की मित्रांनो, हा माझा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. तर चला तर मग आपण वापस या विहिरीमधून जाऊया. तर पाहू शकता इथं किती सारे झाड वगैरे बांधल्या गेलेलं आहे. तर या वाटेने हायवा या विहिरीत येत होत्या. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. बाय. चला तर मग.